उल्लोचानामुन्नतानां प्रकीर्णैर्धूलिवृन्दैर्धूसराकेतकानां वेदी स्यात्तद्देवतामन्दिराणां रथ्या धूली धूम्रवर्णा तदानीम. उल्लोचानाम म्हणजे छताच्या, उन्नतानाम म्हणजे लांब असलेल्यांच्या, केतकानाम म्हणजे केतकी पुष्पांच्या, प्रकीर्णैः त्यापासून बाहेर पडलेल्या, प्रसृत झालेल्या, धूलिवृंदैः म्हणजे परागसमूहांनी, परागकणांनी, धूसरा म्हणजे पांडुवर्णाने धूसर झालेल्या, तद्देवता मंदिराणाम म्हणजे त्या त्या देशातील देवता मंदिरांच्या, वेदी म्हणजे वेदिका, तदानीम म्हणजे तेव्हा, म्हणजेच जर व्यंकटनाथाचार्यांनी संन्यास स्वीकार केला नाही तर तेव्हा, रथ्या धुली धूम्रवर्णा म्हणजे रथाच्या जाण्याने, वेगवान रथाच्या जाण्याने उडलेल्या धुळीमुळे धुळीच्या काळसर रंगाचे. विद्यादेवी व्यंकटनाथाचार्यांना सांगते, आज निरनिराळ्या मंदिरांमध्ये छताला सुंदर असे केवड्याच्या फुलांचे तोरण बांधलेले दिसते. या केवड्याच्या फुलांमधील परागकण हे त्या खाली असलेल्या वेदिकांवरती, उंबरठ्यांवरती पडल्यामुळे या वेदिका पांडुवर्णाच्या सुंदर अशा दिसत आहेत. तुम्ही जर संन्यास स्वीकारला नाही तर लोकांमधील ही धार्मिक आस्था कमी होईल, मंदिरे उघडी पडतील आणि त्यावेळी बाहेरून येणाऱ्या जाणाऱ्या रथांच्या चाकांनी उडवलेल्या धुळीमुळे हेच उंबरठे, ह्याच वेदिका या धुळीच्या रंगाच्या, धुळीने माखलेल्या काळ्या रंगाच्या होतील.